दातासंबंधी आजारावरील उपचार खूप महाग असल्याने ते सर्वसामान्य गरीब माणसाच्या आवाक्याबाहेर आहे. आर्थिक परिस्थिती चांगली नसलेला वर्ग पैशाअभावी योग्य उपचारापासून कायमच वंचित राहत असून तो ते दुखणे कायमच अंगावर काढताना दिसत आहे. ही बाब विचारात घेऊन लायन्स चॅरिटेबल सर्व्हिस फाउंडेशन व लायन्स लिओ क्लब कोपरगाव यांनी लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक सुरू करून सर्वसामान्य गोरगरीब माणसाला दातासंबंधी आजारावर अल्पदरात, त्यांना परवडेल अशा दरात उपचार व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचा विडा उचलला आहे. कोपरगाव शहरातील डॉक्टर आचार्य हॉस्पिटलजवळ असलेल्या लायन्स पार्क या ठिकाणी लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिकची सुरुवात करण्यात आली असून त्याचे उद्घाटन लायन्स क्लबचे पुणेचे माजी जिल्हा गव्हर्नर रमेशभाई शहा यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतेच संपन्न झाले आहे. सदर अल्पदरातील सेवेचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. सदर उद्घाटनाप्रसंगी लायन्स क्लबचे पुणे माजी जिल्हा गव्हर्नर रमेशभाई शहा, श्रीकांत सोनी, रिजन चेअरमन सुधीर डागा, प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन उंडे, इंडियन डेंटिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर किशोर नागरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कृष्णा फुलसुंदर, लायन्स क्लब कोपरगावचे अध्यक्ष सुमित भट्टड, लिओ क्लब कोपरगावचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे, तुलसीदास खुबानी, सत्येन मुंदडा, डॉक्टर अभिजित आचारी, राम थोरे, राजेश टोळे आदींसह लायन्स लिओ क्लबचे कोपरगावचे पदाधिकारी, सदस्य, लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक समितीचे पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रस्ताव आला की आपण हे करू शकतो का, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी एकत्र माझ्या डोक्यात आल्या. ती आजीबाई, तो जोक आणि या वर्क फोर्सची जी कंडिशन आहे ती रोज बघतो आम्ही क्लिनिकमध्ये. आता पण हे जे वर्कफोर्स जे ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, असे लोक जे असतील, थोडे दुर्बल असतील इकॉनॉमिकली, ते आता पण गोळ्यांवरच चालू आहे. एक दात नाही, दुसरा दात नाही आणि त्यांची पूर्ण जीवन असंच चालू आहे. त्यांना व्यवस्थित जेवायला पण भेटत नाही, काम पण जास्त करायचं आहे. हे सगळं डोक्यात आलं तेव्हा मला असं वाटलं की कुठे ना कुठे हे जे क्लिनिक लायन्स क्लबने सुरू केलं आहे, याच्याद्वारे मला बघितलं गेलं तर राष्ट्रसेवा करण्याचाच एक संधी माझ्याकडे आली. कारण जो फोर्स, जी लोक राष्ट्रासाठी एवढं मेहनतीचं काम करतायत, त्यांना इथे ही सुविधा भेटणार आहे. आणि खरोखर लायन्स क्लब सारखे जे NGO आहेत, त्यांनी पुढे येऊन तुम्हाला आता पुढे मला वाटतं सांगतीलच, महाराष्ट्रात, I think महाराष्ट्रात 100 डेंटल क्लिनिक्सचा यांचा टोटल प्रपोजल आहे. 100 डेंटल क्लिनिक्स ठिकठिकाणी. राहत्यामध्ये आजच इनॉग्रेट झालंय, नगरमध्ये झालंय, तसं कोपरगावात पण कोपरगावच्या टीमने पुढाकार घेऊन सगळे जे कमिटी मेंबर्स आहेत, सुमित भैया असतील, थोरे सर असतील, सगळे जे पण आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलंय आणि मला पण ती संधी दिली. माझा जो गुण आहे, दाताचा जो दुखणं आहे ते मी दूर करू शकतो. हा गुण अजून जास्त उपयोगी करण्यासाठी मला पण ही संधी भेटली.
आणि आपल्या सगळ्यांचा पण याच्यामध्ये रोल आहे. आता हा क्लिनिक सुरू झालाय तर याला सपोर्ट करणं पण आपलं रोल आहे. आजूबाजूला बघा, ज्यांना डेंटल ट्रीटमेंटची गरज असेल, आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, त्यांना नक्की आवर्जून या क्लिनिकला पाठवा, त्यांना इथे रेफर करा. मी जेवढं पण वेळ इथे देऊ शकणार, मी असं माझा 100% प्रयास करणार की पेनलेस आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आपण इथे प्रत्येक पेशंटला देण्याचा 100% माझा प्रयास इथे असणार. तोपर्यंत तुम्ही पण तुमच्या दातांची काळजी घ्या. हार्पिक वगैरे पर्यंत नाही जायचं आपल्याला. याच्यासाठी पण येणाऱ्या दिवसांमध्ये माझं एक डोक्यात आहे की डेंटल एज्युकेशन सगळ्यांसाठी सुरू करण्याचं, ऑनलाईन घरी बसून दातांची काळजी कशी घ्यायची हे समजून घेऊ आपण. त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहा. लवकरच आपण तिथे पण परत भेटू. रोज दोनदा ब्रश करा, फ्लॉस करा आणि हां, स्माईल करायला विसरू नका. धन्यवाद.
पत्रकार भरपूर इथं आलेले आहेत असं मला कळलं आहे, त्यांचा मी इथं उल्लेख करू इच्छितो. मित्रांनो, गेले 40 वर्षापेक्षा जास्त लायनिझममध्ये मी काम करतोय. या 40 वर्षामध्ये 2018-19ला मी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होतो. त्यावेळेला, त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतरही अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांचा किंवा अशा परमनंट प्रोजेक्टचं मी उद्घाटन केलेलं आहे. परंतु मला सांगताना अतिशय अभिमान वाटतो ही या समहाच अशा प्रकारचं उद्घाटन, अशा प्रकारचं दिमागदार उद्घाटन मी माझ्या या उभ्या 40 वर्षाच्या आयुष्यात कुठेही असं बघितलेलं मला आठवत नाही आहे. असतील, झाले असेल, पण या सध्याच्या काळात तरी अशा प्रकारचं उद्घाटन फार अतिशय सुंदर पद्धतीने केलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजचं हे जे माझं भाषण आहे किंवा मी जे काही बोलणार आहे हे दीपकभाईच्या वतीने मी बोलतोय. दीपकभाई शहा यांच्या मनात ही कल्पना आली काही एक वर्षापूर्वी की या डिस्ट्रिक्टमध्ये आपण 100 डेंटल क्लिनिक करावे. आता तुमच्या मनात विचार आला असेल, आमच्याकडे तर अंकित कृष्णासारखा कोणी नाही आहे जे विचार देणारा, पण आमचे दीपकभाई शहांच्या मनात हा विचार आला कारण त्यांनी ते बऱ्याच क्षेत्रात काम करतात, अतिशय उदार आहेत. आम्ही त्यांना प्रेमाने भामाशाह म्हणतो आपल्या डिस्ट्रिक्टमधील. तर त्यांनी काही रिसर्च केलं, त्यांच्या लक्षात आलं की जो खालचा वर्ग आहे, ज्याचं उत्पन्न कमी आहे, जो इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे आणि असे असे गरजू आहेत की ज्यांना दातांची ट्रीटमेंट जी अतिशय सध्या महाग आहे, ती का महाग आहे ते आता अंकितने सांगितलेलंच आहे, पण ती फार महाग आहे, त्यामुळे अनेक जण अंगावर काढतात आणि त्यांचं आयुष्य त्यामुळे कमी होतं, आयुष्यामधला आनंद हिरावला जातो. हे त्यांनी संशोधन केलं होतं आणि त्यामुळे त्यांनी मनात विचार आणला की अशा प्रकारचे आपण 100 युनिट महाराष्ट्रात म्हणा, फक्त पुणे, नगर, नाशिक हा आपला जो डिस्ट्रिक्ट आहे 32, 34 D2, त्या 3 जिल्ह्यामध्ये करण्याचं त्यांचं प्रयोजन आहे आणि तसं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यासाठी जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त खर्च ते स्वतः एकटे करणार आहेत.
त्याबद्दल त्यांना आपण मनापासून धन्यवाद देऊयात. आज ते इथे येणार होते, आम्ही सगळे राहताचं ओपनिंग करून इथे निघालोच होतो, परंतु राहतामध्ये आमच्या त्यांना फोन आला की एक दुःखद घटना घडली त्यांच्या घरामध्ये, त्यामुळे ते त्यांना इमिजिएट जावं लागलं. असो, तर मी जे काही बोलतो दीपक भाईच्या वतीने बोलतो. मी सुद्धा या डेंटल असं आमचे जे सर्व्हिस फोरम आम्ही केलेलं आहे, ट्रस्ट केलं आहे, त्याचा उपाध्यक्ष आहे. आम्ही 100 करणार आहोत, त्यातले आता जवळपास आजचा सातवा आमचा ओपनिंग करतो आम्ही, सातवं ओपनिंग आहे, आज उद्घाटन करतोय. आणि पुढे 2 आठवड्यामध्ये जवळपास 14-15 असे आम्ही तयार करतोय ना. या मंथ एंडपर्यंत 15 डेंटल क्लिनिकची आम्ही तयारी करतोय. मित्रांनो, हे डेंटल क्लिनिक केलं ते का, त्याची आवश्यकता का वगैरे मला जे काही तुम्हाला सांगायचं होतं त्याला बराचसा भाग अंकितने घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर शब्दामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे त्यांनी इथं सगळं सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा क्लब, आता इथं आलो की घरी पाहुणा आला की पाहुणा कौतुक करतोच, पण मी त्या कौतुकाच्या पलीकडे जाऊन सांगतो की you should be proud of your club. खरंच सांगतो, मी डिस्ट्रिक्टमध्ये फिरतोय, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर झालं तरी फार कार्यान्वित आहे, सगळ्या ठिकाणी जातो येतो, बघत असतो, परंतु लायन्स क्लब ऑफ कोपरगाव सारखा क्लब आमच्या या 122 क्लबमध्ये शोधूनही सापडणार नाही. मला अतिशय अभिमान वाटतो, मला अतिशय अभिमान वाटतो तुमच्या क्लबचे सर्वे सर्वा जे आमच्या दृष्टिकोनातून 5 डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत, तुलसीदासजी खोबानी यांनी ह्या क्लबला आणि त्यांच्या सहकार्याने संदीप असेल, अभिजित असेल, राजेशभाई आहेत, हे असे अनेक तुमच्याकडं एकसे एक हिरे आहेत. ह्या हिऱ्यांनी तुमचा क्लब घडवलेला आहे आणि ह्या सगळ्यांनी मिळून ज्या काही या क्लबचं अस्तित्व आहे किंवा ह्या क्लबचा जो कन्सेप्ट आहे ना, हा इथं तुमच्या बघण्यातनं बोलण्यातनं जाणवला. मी विचार करत होतो एवढा मोठा दिमागदार असा उद्घाटन समारंभ क्वचित होतो, पण का केलं असेल? पण त्या काचं उत्तर मला अंकितच्या भाषणात मला मिळालं. मी त्याला भाषण म्हणणार नाही, I am sorry, पण हे ट्रेनिंग तुम्ही दिले आम्हाला, खरंच सांगतो. I am very happy about it and I am very proud that you are lion member, whether member of Kopargaon or Sangam, I don't care, but you are a lion member and it's very proud moment for me. आणि यंग माणूस तुम्ही आहात आणि ते का असायला पाहिजे हे जे माझे विचार होते त्याला तुम्ही सायंटिफिक उत्तरं दिली. मी सांगणं आणि तुम्ही सांगण्यात फार मोठा फरक आहे. आणि सुधीर भाऊ आणि सुमित आणि बाबा, तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचं जेव्हा आम्ही करतो, 3 ते 5 लाख 6 लाख रुपये खर्च करून आम्ही असे उभे करतोय, त्यावेळेला मला कुठं ते धाकधूक असं हे चालेल का नाही, पुढे चालवलं तिथं नाही. पण आज तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणी सांगू नका, 100% सांगतो, सुमितने त्याच्या भाषणात सांगितलं, आज पण आम्ही जेवढे परमनंट प्रोजेक्ट उभे केले सगळे परमनंट प्रोजेक्ट चालू आहेत. मग ह्या परमनंट काय होणार आहे का? काहीच होणार नाही. आणि अंकित सारखा माणूस आणि तुमच्यासारखे सगळे सपोर्ट करणारे जे लोक असतील तर काय कोणाची धाड भरली आहे. अतिशय सुंदर पण हा प्रोजेक्ट चालणार आहे. मी तुम्हाला आजच लिहून देतो, पुढच्या वर्षी याच दिवशी मला परत बोलवा, मला परत बोलायला उभा करा, मला कौतुकाला बोलवा, मला आवडेल. अशा प्रकारचं सुंदर कार्य तुमचा क्लब करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, डॉक्टरांकडे जाणं म्हणजे दातांच्या डॉक्टरांकडे माझं वया जवळपास 60 झालेलं आहे, पण दातांच्या डॉक्टरांना जाणं म्हणजे भीती वाटते आजही.
काही जणांना त्याच्या खर्चाची भीती वाटते. एक साधं मी आता मध्यंतरी RC का रूट कॅनल केलं पुण्यामध्ये. रूट कॅनल मला पडलं 22,000 रुपयाला. मी विचार करतो की माझ्याकडे जे स्टाफ माझ्याकडे काम करतो, माझ्या कन्स्ट्रक्शनचा धंदा आहे, तिथं जो स्टाफ काम करतो, 40-50 लोक आहेत, इंजिनियर वगैरे, त्यांना पगार 30, 40, 50, 60 हजार पगार आहे. ते काय करत असतील? नुसतं रूट कॅनल जर 20 आणि 25 पुण्यामध्ये खर्चच असेल तर काय करत असतील? तर मग ह्या लोकांकरता आपण जे करतो अतिशय चांगलं कार्य करतोय. आज तुम्ही लक्षात घ्या, रूट कॅनल तुमच्याकडे मला वाटतं तुम्ही 1500 रुपयात करणार आहात, 1500 ते 2000च्या दरम्यान करणार आहात. 1500 पुण्यामध्ये नुसतं दात दाखवायचं तर 1500 रुपये लागतात आम्हाला. तर इतक्या स्वस्त रेट, स्वस्त दरामध्ये आपण जर करणार असू आणि असे अनेक प्रकार, दात जर इम्प्लांट करायचं असेल तर पुण्यामध्ये 30 ते 50 हजार खर्च आहे. आपण आपल्या ह्याच्यामध्ये मला वाटतं 7 ते 8 हजार आपण करणार आहोत. एक 500 हजार पुढे मागं असेल, मला माहीत नाही फिगर ती, कारण प्रत्येक ठिकाणी थोडीशी वेगळी फिगर आहे. मला सांगा, जर इतक्या कमी दरामध्ये जर आपण हे करणार असू तर तुमचं आणि आमचं कर्तव्य काय? तुमच्या लायन्स क्लबचे जे सगळे सभासद आहेत ते मोठ्या संख्येने, लिओ क्लबचे सगळे सभासद आहेत, तुम्ही सगळे इथं मोठ्या संख्येने गावातले प्रतिष्ठित लोक आलेले आहात. तर आता हा जर प्रोजेक्ट तुम्हाला व्यवस्थित चालवायचा असेल आणि ज्या कारणाकरता हा प्रोजेक्ट आपण इथं उभा केलेला आहे तो जर यशस्वी करायचा असेल, लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर काय करायला पाहिजे? तुमचं सगळ्यांचं काम आहे की इथला जो इकॉनॉमिकल वीक क्लास आहे किंवा ज्यांना गरज आहे, जे गरजू आहेत, गरीब आहेत, ज्यांना निकड आहे, अशा लोकांपर्यंत ही माहिती पोचवणं हे सगळ्यात प्रथम प्राथमिक कार्य तुमचं आहे. इथं तुमचे वर्तमान इथं पत्रकार आलेले आहेत तसं मला सांगितलं, मी त्यांना खास विनंती करतो, फ्रंट पेजला मोठी बातमी द्या, एक नाही 3-4 वेळा बातमी द्या, माहिती द्या लोकांना की अशा प्रकारे अत्यंत कमी दरात. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, जर काही रुग्णांकडे पैसे जर नसतील, फार कमी जर पैसे असतील ना, तर मी खात्रीपूर्वक सांगतो, ह्या कोणाला न विचारता सांगतो, हीच लोक तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा, मोफतमध्ये सुद्धा उपचार करतील. म्हणजे मी त्यांच्यावर बंधन टाकत नाही आहे, पण मला माहिती आहे कोपरगाव काय करू शकतो. आणि इतका सुंदर प्रोजेक्ट जर आपल्याला मिळालेला आहे, तुमच्या क्लबला एक पैसा जर इथं खर्च झाला नाही, तुमची स्वतःची जागा इथं आहे, बरोबर आहे ना? हे पार्क तुमचं आहे, तुम्ही किती सुंदर कार्य करता. मी इथं आल्यावर मला जेव्हा सुमितने इथं थोडासा रिपोर्ट दिला, 100 सायकली दिल्या तुम्ही आतापर्यंत, वृद्धाश्रमामध्ये तुम्ही सोलर सिस्टीम बसवली, अजून असे काही बरेचसे तर कार्य तुम्ही केलेले आहेत. इतके सुंदर कार्य करणारा क्लब, अतिशय भक्कम असा क्लब, गेले अनेक वर्ष काही लोकांनी भगदाड काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे, मला माहिती आहे, परंतु काही याला परिणाम झाला नाही आणि अधिक जोमानं उभा राहिलेला क्लब आणि अतिशय सुंदर पद्धतीने चाललेला क्लब, आणि त्या क्लबला आम्ही हा जो परमनंट प्रोजेक्ट दिला आहे, मला खरोखर मनापासून खात्री आहे की निश्चितपणे हा क्लब, हा जो प्रोजेक्ट आहे, कोपरगावमध्ये जे आम्ही लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक उभं केलं आहे, आमच्या ह्या 100 जे आम्ही उभे करणार आहोत त्यातला एक नंबर असं व्हायला पाहिजे अशी माझी खात्री आहे. आणि तुम्हाला विनंती आहे, आम्ही त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशनही ठेवणार आहोत जे सगळ्यात चांगलं कसं चालू शकेल म्हणून. तर सगळ्यात प्राथमिक कार्य मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी तुमचं कर्तव्य आहे, सगळ्यांना पण ते माहिती पोचवा. पुढं महिनाभर ते नाही चालत चालेल, पण लोकांपर्यंत माहिती पोचवा. आणि माहिती आल्यानंतर इथं अंकितच्या आता तुम्ही दिलेल्या अंकित म्हणजे ॲब्सॉल्युटली I am amazing. म्हणजे तू जे काय बोललास आज, एकतर मी मारवाडी, तू सिंधी, आपलं मराठी कसं लोकांना विचार, पण तू मी सुद्धा चांगलं बोलतो, तू सुद्धा अतिशय चांगलं बोललास. केवळ चांगलं मराठी बोलणं महत्त्वाचं नव्हतं, पण त्यातले जे कंटेंट्स जे होते ना ते अप्रतिम होते. म्हणजे I am amazing की इतका सुंदर माणूस आमच्या लायन्समध्ये आहे. मला अतिशय आनंद वाटला आणि अभिमान वाटतोय. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की श्री श्री रविशंकरांचे तुम्ही शिष्य आहात आणि ह्या अशा शिष्यांच्या हातामध्ये जर अशा प्रकारचं सामाजिक कार्य जात असेल तर तुम्ही आणि आम्ही कितीतरी भाग्यवान आहोत. मला खरोखर अतिशय आनंद वाटला. माझ्या आयुष्यातला हा म्हणजे एक बरेचसे चांगले चांगले मला संधी, अशा बरेचसे चांगल्या चांगल्या आठवणी माझ्या मनात आहेत लायनिझमच्या. पण लायनिझममध्ये आम्ही का आहोत ना, त्याचं गुपित अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये आहे. अशा प्रकारचं कार्य आमचे लायन्सचे सदस्य करत आहेत आणि म्हणून आमच्यासारखे व्यापारी 40 वर्ष झाले मी अजूनही लायन सोडत नाही. त्याचं कारण हेच आहे की अतिशय सुंदर कार्य आम्ही करतोय, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आमच्याकडे आता अशी तरुण पिढी नवीन दिसते. सुमित सारखा एक उत्कृष्ट कार्य करणारा माणूस तुमच्याकडे आहे, अंकित सारखा आहे, असे अनेक तुमच्याकडे लिओ क्लब आहे. लिओ क्लबमध्ये तुम्हाला बरेचसे लायन्सचे सदस्य मिळणार आहेत, पण तसे उत्कृष्ट कार्य करणारे लोक तुमच्याकडे आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की तुमच्याकडनं चांगलंच काम होणार आहे. मित्रांनो, लायनिझममध्ये आपण बघितलं, आपण कार्य करतो. आम्ही कार्य करत असताना लायन्सचा ब्रँडची आपण निर्मिती केलेली आहे गेले 110 वर्षामध्ये, बरोबर आहे. तर हा जो ब्रँड आहे ना, हा ब्रँड आपल्याला इथेही जोपासायचा आहे. आणि म्हणून जेव्हा जर तुम्ही बघितलं की आम्ही जे काही वस्तू इथं दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला चेअर जे दिलेली आहे, एक्सरेचं मशीन दिलेलं आहे किंवा बाकीच्या ज्या काही तुम्हाला इक्विपमेंट्स आणि बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या सगळं ब्रँडेड आणि मोर दॅन म्हणजे जे काही लागतं त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं दिलेलं आहे. आणि लायनिझमचा ब्रँड आपण इथं मेंटेन करण्याचा अत्यंत चांगला कसोशीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. माझी तुम्हाला ही विनंती आहे, हा ब्रँड अशाच प्रकारे पुढे न्या, उत्कृष्ट प्रकारची तुम्ही सेवा त्यांना द्या, कमीत कमी जो काही दर असेल त्याच्यामध्ये द्या आणि त्याच्यात तुम्हाला जे काही आपला ब्रँड निर्मिती करताय ते ब्रँड निर्मिती करा. आणि तुम्हाला एक सांगतो, जो आमचा एक मी आज काय बोलत नाही, बोलायला नको तर मी बोलतो, अशा प्रकारच्या सोशल कामामध्ये एवढ्या कमी पैशामध्ये सामाजिक कार्य केल्यानंतर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी उत्पन्न वर्षाला 2, 4, 5 लाख रुपये होणार आहे, हे तुम्ही लिहून ठेवा. जर हे तुम्ही व्यवस्थित रोज प्रत्येक रोज जवळपास 5-7 तास जरी चालवलं तर वर्षाला तुम्हाला 5 ते 7 लाख रुपये इन्कम त्याच्यात करता येईल, हे खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगतो. कारण तुम्हाला इथं कॉस्ट काहीच नाही आहे, तुम्हाला इथं भाडं नाही लागणार तुम्हाला, बरोबर आहे. तुम्हाला इक्विपमेंटचा कॅपिटल एक्सपेन्सेस काही नाही, कोणाला व्याज द्यायचं नाही, बँकेचा हप्ता भरायचा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ते उत्पन्न येईल आणि त्या उत्पन्नातून तुम्ही अजूनही चांगलं कार्य करू शकता. मी तुम्हाला आवाहन करतो की हे तुम्ही 6 महिने चांगलं चालून दाखवा. त्याच्यामध्येच आपण तुम्हाला डोळ्यांचे जे तपासण्याची यंत्र असतात ती सुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की जे चांगले चालतील त्याच्यामध्ये आपण अजून काय चांगल्या भरीच्या गोष्टी करू शकू आणि थोडं हळूहळू करत त्याला आपण एक स्पेशालिटी म्हणजे काही क्लिनिक आपण करू शकू, जिथं तुम्हाला तुम्ही आला की नाक, कान, घसा, डोळा वगैरे म्हणतो ना, त्याची संपूर्ण तपासणी तो होऊ शकेल, अशा प्रकारचे एक सेंटर आमचा एक तो अंतिम उद्देश तो आहे. पण तो वेगळा भाग आहे, तो नंतरचा भाग आहे. परंतु तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही पुढे जा आणि त्याच्यात करा. तर तुम्हाला डोळ्यांच्या मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी लागणारे मशीनसुद्धा देण्याचा, फेको मशीन वगैरे आहेत, ते सुद्धा देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलं आणि आता अशा सुंदर अशा प्रसंगाचा साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं. आज खरं मी विचार करतो, सकाळी मी 6 वाजता घरातून निघालोय आणि रात्री मी 1 वाजता घरी पोहोचणार आहोत. थोडा काल विचार जाऊ की नको विचार करत होतो, पण मी जर काल असा विचार केला असता नाही जायचं तर मी करंटा झालो असतो. आणि आज अशा सुंदर कार्यक्रमाला आणि आज जो सकाळी मी 2 कार्यक्रम केले त्याला मी मुकलो असतो. आज सकाळी आम्ही औरंगाबादला कार्यक्रमात तुम्हाला सर तुम्ही चेअरमन आहात डेंटिस्ट असोसिएशनचे, आम्ही उद्योगनगरीमध्ये जाऊन MIDCमध्ये डेंटल क्लिनिक उभं केलेलं आहे. त्या MIDCमध्ये 10,000 वर्कर आहेत आणि त्यांचे फॅमिली जर धरले 5 प्रत्येकामध्ये 50-60 हजार लोक आहेत. आणि तिथं आम्ही ते असंच 500 फुटाचं आम्ही एक डेंटल क्लिनिक उभं केलेलं आहे. आणि त्या डेंटल क्लिनिकला इतका चांगला रिस्पॉन्स मिळण्याची शक्यता आम्हाला दिसलेली आहे. दुसरं डेंटल क्लिनिक तुमच्या शेजारी राहतामध्ये केलेलं आहे. दीपक भाईंनी त्यांची जागा फ्रीमध्ये त्यांना दिलेली आहे. डॉक्टर दीपक दंडवते, संजय उबाळे साहेब तिथं आहेत आणि संदीप गोंडकर पण तिथं आहेत. त्या लोकांनी सुद्धा हा केला.